नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण एक नवा रोचक वळण पाहणार आहोत. ऐश्वर्या तिच्या घरी परतल्यावर तिची आई तिला समजवण्याचा प्रयत्न करते, पण ऐश्वर्या मात्र काहीही ऐकण्यास तयार नसते. ती तिच्या आईला शांत बसायला सांगते आणि म्हणते, मला विचार करू दे, तू बघ आता मी काय करते. या दरम्यान ऋषिकेश जानकीला एक महत्त्वपूर्ण संदेश देतो. तो सांगतो, बर्फ आगीच्या जवळ गेल्यानंतर बर्फामुळे आग विझत नाही, तर बर्फ वितळतो. याचा अर्थ असा की काही परिस्थितीमध्ये आपण जरी विरोध करण्याचा प्रयत्न केला तरी शेवटी आपल्याच ताकदीने त्या गोष्टी बदलल्या जातात. आता ऐश्वर्या आणि सयाजीराव हे दोघं काही ना काही आपल्या विरोधात कारस्थान करणार. या भागामध्ये ऐश्वर्या जानकीने दिलेल्या साडीला आग लावते आणि म्हणते, आता या आगीच्या निखाऱ्यामध्ये रणदिवे परिवार जळून खाक होतील. पण जानकी म्हणते, याला उत्तर देते. त्या आगीच्या निखाऱ्यात या जानकीच्या सावलीमध्ये उत्तर देते, बघा ते त्याची आग कशी विझून टाकते. तर यावरून हे स्पष्ट होते की जानकी किती मजबूत आहे आणि ती कोणत्याही प्रकारच्या विरोधाला कसे तोंड देते. पुढील भागात आपण पाहणार आहोत की की ऐश्वर्या आपल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी कोणत्या प्रकारच्या योजना आखेल. त्याचबरोबर जानकी आणि ऋषिकेश सयाजीराव आणि ऐश्वर्या यांच्या कारस्थानापासून आपल्या घराचे संरक्षण कसे करतील हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.